नमस्कार राजू पडवळ आपल्याला बातम्या देत आहे पब्लिक हॉईस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत नुकतेच कृषी उत्पन्न बाजार समितीची वार्षिक सर्वसाधारण सभा घेण्यात आली यावेळी सभापती राधा किशन बापू पठाडे यांनी प्रतिक्रिया दिली खूप फायदा झालेला आहे शेतकरींना दोन दोन हजार रुपये सन्मान निधी मिळतो आणि परत लाडकी बहीण योजनासुद्धा सरकारने चालू केलेली आहे त्याचोबत शेतकऱ्यां शेतकऱ्यांचा संपूर्ण जी एस टी कमी कर केलेला आहे त्याच्याबद्दल मी मोदी सरकारचं खूप खूप आभारी आहे वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी गावातील सर्व गावगाड्यातील उपस्थित असलेले सर्व सरपंच चेअरमन सोसायटी ग्रामपंचायत सदस्य पंचायत समिती जिल्हा परिषद आजी माझी सदस्य आणि खरेदी विक्री संघाचे संचालक आणि आमचे सर्व बाजार समितीचे संचालक मंडळ आजची सभा सुरू झाली त्यामध्ये अनेक विषयावर चर्चा होऊन अनेकांचे वेगवेगळे मतं सगळ्यांना त्यांचं समाधान करून सभेला सुरुवात झाली सभेच्या ठिकाणी साधारण आपण वर्षभरामध्ये अठ्ठावीस कोटीची कामं पूर्ण केलेली आहे आणि याच्या येणाऱ्या वर्षभरामध्ये जवळपास एकोणतीस कोटीचे कामं आपण वर्षभरामध्ये संभाव्य बजेटमध्ये करण्याचे ठरलेले आहे म्हणून बाजार समितीचा एकत्रित जर विकास पाहिला तर शेतकरी ग्रामीण भागाचा शेतकरी जो आहे तो सुखी तर जगसुखी अशा म्हणीप्रमाणे आपण गावामध्ये जिथं विकतं आहे तिथं विकलं पाहिजे या दृष्टिकोनातून पहिली आपण करमाडला सुरुवात केली दोन हजार एकोणीसला करमाटचं मार्केट चांगलं चालतं आहे त्या ठिकाणी साधारण वीस हजार कॅरेट रोटी त्या मार्केटमध्ये येतात शेतकरी तरी आपल्या मालाला ट्रान्सपोर्टिंग खर्च शेतकऱ्याचा वाचला जे शंभर दोनशे रुपये भाडं लागलं ते वाचलं आहे त्याच धर्तीवर आपण पिंपरी राजाचं काम आता प्रगतीपथर आहे तिसरं उपबाजार आपण या ठिकाणी लाडसांगी परिसरात करतो आहे परिसरामध्ये तेरा एकर जागा घेऊन आपण जवळपास या वर्षभरामध्ये पंधरा कोटी रुपयाची कामं त्या ठिकाणी आपण हाती घेतलेली आहेत अशा सगळ्या वेगवेगळे उपक्रम शेतकऱ्याला सुविधा देणं पूर्वी बाजार समितीत तुम्ही पाहिलं असं स्वच्छता ग्रह होती आता आपण चार स्वच्छता ग्रह नवीन मानले आणि करमाटला सुद्धा आहे शेवटी लोकसंख्या वाढली की त्याच्यासाठी व्यवस्था उभी करणार बाजार समितीने एक चांगली दर्जेदार सुविधा या ठिकाणी उभा केली अनेक वेगवेगळे उपक्रम आपण शेतकऱ्यासाठी राबवतो म्हणून ही बाजार समिती आज दोन हजार एकाचपासून जर बघितलं आपण दोन हजार एकोणीस मी सभापती सुरुवातीला दोन हजार सतराला सभापती झालो त्यावेळेस बाजार समितीचं उत्पन्न दोन तीन कोटी अठ्ठावीस लाखापर्यंत गेलं त्याच्यानंतर दोन हजार अठरा एकोणीसला तीन कोटी चौतीस लाख रुपये आपण उत्पन्न त्या ठिकाणी केलं आहे त्यानंतर एकोणीस वीस लाख तीन कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये उत्पन्न केलं म्हणजे तुम्ही जर पाहिला त्याच्यानंतर प्रशासकाच्या काळात एक कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपये कुठं आले त्याच्यानंतर जगन्नाथ काळे दोन हजार एकवीस बावीस ला होते तीन कोटी पंच्याहत्तर लाख त्याच्यानंतर पुन्हा प्रशासक होते एक वर्षे पाच कोटी एकवीस लाख आणि दोन हजार तेवीस चोवीस म्हणजे मी पुन्हा सभापती झालो सहा कोटी शेहेचाळीस लाख आणि आता दोन हजार चोवीस पंचवीसला सात कोटी सोळा लाख म्हणजे उत्पन्नाचा जर तुम्ही आले की पाय लाखा की थल्ली कामं आणि उत्पन्न याचा ताळमेळ घालणं वसुल्या करणं प्रत्येक महिन्याला माशिक मी घेऊन व्यापाऱ्याच्या शेतकऱ्याच्या त्या ठिकाणी त्यांची काय अडचणी आहेत आणि कर्मचाऱ्याला सुद्धा मी प्रत्येक वर्षी दहा टक्के वाढीचं टार्गेट देत असतो वसुलीमध्ये म्हणून त्या ठिकाणी अनेक कामं आपण त्या ठिकाणी केली नव्यानं आपण त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या मुलासाठी जे काबाड कष्ट करतो त्याच्या मुलाला शहरामध्ये चांगलं शिक्षण घेण्यासाठी सुविधा असावी गोरगरीब शेतकरी असेल तर त्यांना राहण्याच्या अडचणी असतात म्हणून आपण दहा कोटी रुपयाचं वस्तीग्राचं कामकाज या ठिकाणी चालू केलंय ते प्रगती पात्र टेक्निकल काही कारवानगीमुळे थांबले पण थोड्याच दिवसात ते काम चालू होईल त्यामध्ये काही शंका नाही आहे म्हणून अशा वेगवेगळ्या सुविधा आपण त्या ठिकाणी देतो पेट्रोल पंपाचं काम किती दिवसात प्रलंबित होतं तुम्ही पाहिलं तेही सुरू केलं साधारण आपण पेट्रोल पंपाचे आपल्याला दोन अडीच लाख रुपये सगळा खर्च वाढत जाता उत्पन्न सुरू झाले अशा वेगवेगळ्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी उत्पन्न वाढायचा प्रयत्न करतोय बाजार शेत उत्पन्न वाढायचं आणि त्याच्यामधून शेतकऱ्याला सुविधा द्यायची सरकार आपल्याला एक रुपये देते बाजार समितीचा अवस्था आहे मालमत्ता कर आपण सत्त्याण्णव पासूनचा मालमत्ता कर तीन कोटी चौतीस लाख रुपये नील केलाय आता पहिल्यांदा हे सगळा खर्च भागून या प्रशासनाचा खर्च भागवून हे कामं करायची असते अत्यंत संचालक मंडळाच्या सहकार्यानं माननीय या विभागाचे माजी आमदार आणि राजस्थानचे महा राज्यपाल नानासाहेबांच्या नेतृत्वाखाली सुरुवात सभापती झाल्यापासून तर आत्तापर्यंत जे जे कामं चांगली करत आहेत ती प्रामाणिकपणानं करण्याचा आम्ही मानस प्रामाणिकपणाचा आहे ना नानाच्या नेतृत्वाखाली काम करणं तुम्हाला माहीत असतं नानाला चुकीचं काही चालत नाही आवडत नाही म्हणून अनेक या ठिकाणी आजच्या मीटिंगला विषय आले की जेन्सीचे जागेतील मी साडेपाच कोटी यांना बाकी एक त्याच्या चौदा आठला ठराव घेतला आणि ती त्यांच्याकडून ज्यांनी ज्यांनी ती करून दिलं त्यावेळेस तात्कालीन मुख्य प्रशासक जगन्नाथ काळे होते दोन हजार एकवीसला निमित्त हो जरी त्याच्यामध्ये सरळ लिहिलेलं होतं की पूर्ण पैसे घेतल्याशिवाय तरी ती क करून परंतु यांनी स्वार्था कुठे स्वतःच्या लालचे कुठे ठिकाणी जी खरेदी जप्त करून दिला त्याच्यामुळे साडेपाच कोटी अजून बाजार समितीत यांना वाटी आहे आम्ही त्या ठरावात लिहिलं आहे की हे पैसे ज्याने ज्याने खरेदी खर्च करून दिलं यांच्याकडून ही जबाबदारी निश्चित करून यांच्याकडून वसूल करावी असा प्रस्ताव तयार केला तो पणन संचालकाकडे दिल्यानंतर त्याला मान्यता निश्चित प्रमाण मिळेल म्हणून सगळ्या सभासद शेतकरी सगळ्या बांधवाचं आज सगळे सगळे उपस्थित राहिले खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सभा झाली सगळ्यांचा मी मनपूर्वक त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो धन्यवाद